नमस्कार मित्रांनो, सुरज चव्हाण यांच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. झापुक झुपूक या चित्रपटानंतर सुरज चव्हाण लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. केदार शिंदे दिग्दर्शक बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा विजेता सूरज चव्हाणचा झापुक झुपूक सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. आता या चित्रपटाने एक मोठा टप्पा पार केला आहे. या चित्रपटामुळे केदार शिंदे आणि सूरज चव्हाणला अनेकांनी ट्रोलही केले आहे. या ट्रोल्सला केदार शिंदेनी सडेतोड उत्तर दिले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार या चित्रपटाला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असून जगभरात या चित्रपटाने एक कोटी रुपयांची कमाई केल्याची समजत आहे. झापुक झुपूकच्या बॉक्स ऑफिस कनेक्शन आता आपण जाणून घेऊया. झापुक झुपूक चित्रपटाच्या पाचव्याच दिवसाचा बॉक्स ऑफिस कनेक्शन आता समोर आला आहे. झापुक झुपूक सिनेमाने स पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी एकवीस लाखांची कमाई केली आहे, तर तिसऱ्या दिवशी एकोणीस लाख रुपये, तर चौथ्या दिवशी चौदा लाख रुपये कमावले आहेत. आणि आता समोर आलेल्या माहितीनुसार झापुक झुपूक चित्रपटाने पाचव्या दिवशी सतरा लाख रुपये कमावले आहे, तर जगभरात झापुक झुपूक चित्रपटाची एक कोटी रुपये कमाई केली आहे. तर मित्रांनो, सुरज चव्हाण हा झापुक झुपूक या चित्रपटानंतर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याला भारतीय संस्कृती जपणारी व डोक्यावर पदर घेणारी मुलगी हवी आहे, याबाबत त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. तर मित्रांनो, झापुक झुपूक हा चित्रपट पाहिलात का? कमेंट करून नक्की सांगा.